बघा, हे आंब्याच्या फोडी आहेत. मीठ हळद टाकून याला फॅन खाली दोन ते तीन दिवस चांगलं सुकवायचं आहे आणि पाऊस असल्यामुळे मी चार दिवस सुकवून घेतलेलं आहे फॅन खाली. सो आता फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी आपण इथं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये असं एक पळीभर तेल घेतलेलं आहे. इथे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, एक चमचा पण मी मोहरी टाकलेला आहे इथे. मोहरी चांगली कडली की आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे भाजले की आपण थोडासाच अगदी हिंग, किंचितसा हिंग टाकून घेतलेला आहे. यामध्ये हे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. थोडंसंच अगदी टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. त्यानंतर ह्या आंब्याच्या फोड्या ते टाकलेल्या आहेत मी, या बघू शकता. आणि थोडंसं मिक्स करायचं आहे. चमच्याभर साखर टाकून घ्यायची आहे याला. आणि आणि आपण हे झाकून ठेवणार आहे आता लोणचं हे, आणि नंतर भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आहे तेलामध्ये आपण लसूण ठेचलेलं टाकलेलं आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. तेल थोडं जास्त वापरायचं जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही आणि वर्षभर निवांत टिकतं. ही साधी सिंपल रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जरूर बनवून बघा.